मांजरवाडी तालुका जुन्नर या ठिकाणी मुलानेच आपल्या वडिलांचा खून केल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. याबाबतची हकीकत अशी की गणेश ज्ञानेश्वर खंडागळे हा अडोतीस वर्षीय जो मुलगा आहे, त्याने आपले वडील ज्ञानेश्वर नाथा खंडागळे वय पंचावन्न वर्षे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचं कारण असं होतं की त्याचे वडील हे सतत त्याच्या बहिणीकडं म्हणजे चाकणला राहायला जात होते आणि तुम्ही तिकडं तिच्याकडं राहायला का जाता म्हणून याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, बुटाच्या लाथा मारल्या आणि त्या अत्यंत गंभीर जखमी अवस्थेमध्ये ज्ञानेश्वर खंडागळे यांना ससून रुग्णालय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानुसार नारायणगाव पोलीस स्टेशन येथे काल सायंकाळी सातच्या दरम्यान पोलिसांकडे फिर्याद नोंदवण्यात आलेली होती. त्यानुसार विविध कलमं भारतीय न्यायसंहितेची त्या ठिकाणी लावण्यात आली होती. मात्र आज ज्ञानेश्वर खंडागळे यांचं या मारहाणीमुळे निधन झालेलं आहे आणि त्यांचा मुलगा आहे जो गणेश ज्ञानेश्वर खंडागळे तो फरार झाला होता. मात्र आता यामध्ये खुनाचंही कलम वाढवण्यात आलेलं आहे आणि अवघ्या चोवीस तासामध्ये नारायणगाव पोलिसांनी अत्यंत कर्तव्यनिष्ठपणे या गणेश खंडागळे हा जो आरोपी फरार झालेला होता याला अटक केलेली आहे आणि आता पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे A P I Mahadev Shelar हे करत आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशन येथे काल जो गुन्हा नोंद करण्यात आलेला होता, गुन्हे रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, त्यामध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे अठराचं एक, एकशे अठराचं दोन, त्याचबरोबर एकशे पंधराचं दोन, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्नची दोन आणि तीनशे एक्कावन्नचं तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मात्र आता ज्ञानेश्वर खंडागळे यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यामध्ये एक कलम अजून वाढवण्यात आलेलं आहे. त्यानुसार एकशे तीन हे कलम देखील वाढवण्यात आलेलं आहे. फिर्यादी जे नारायणगावचे पोलीस शिपाई आहेत आनंदा चौगुले यांनी त्यानुसार फिर्याद दिलेली आहे आणि आता ही सर्व कलम जो आरोपी आहे गणेश ज्ञानेश्वर खंडागळे याच्यावरती लावण्यात आलेली आहेत.